हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळेजण? बरे असाल? मस्त आहे आणि मजेत आहे मी. आणि मी फायनली, फायनली, फायनली आपल्या माहेरी पोचलेली आहे. लोकेशन पाहून तुम्हाला समजतच असेल. तर मस्त छान 7 वाजताच आमची मॉर्निंग झालेली आहे. आम्ही लवकर उठलेलो आहोत. तर मग आता खूप सारी मजा येणार आहे आणि खूप काही काही आम्ही करणार आहोत आपल्या माहेरी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आम्ही काय काय करतो ते नक्की बघा. चला ब्रश करू, चला. अच्छा, किची किची करू ना. तू आणला का ब्रश? ब्रश आणला? हा, हो, ब्रश आणला आयंशने. चला, आम्ही आता ब्रश करतो, हो ना. आई आज काय नाश्ता चारेल आपल्याला अयंशू? हो, काय खाणार? कसं खाशील बेटू? पोहे करायला लावू हा आईला. कसं खाणार? अच्छा, अरे बाबा, बॉल दिसत आहे, बॉल दाखवत आहे. जा बरं, आईला म्हणशील, आई आमच्यासाठी चहा बनव ना गं ना. हा अयंशू, तू चाय पिशील का? कसं पिते चाय सांग बरं. हां हां, तिकडे जाऊ. हा चला, ब्रश करू आधी. हा चला, चल बरं ये. चला, कुठे जाऊ ब्रश करायला? मागे. हां चला, माझा दादू सांगतो बरं ब्रश करायला कुठे जायचं बा म्हणून. हां चला चला. बघा, सगळं माहिती आहे माझ्या आयांशला इथलं पण, कुठे ब्रश करायचं, काय करायचं म्हणून. हो ना दादू? असं हे बघा आमची मागची जागा, पानं वगैरे बघू शकतात किती मस्त आहे आमच्या माहेरी. ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर ते कमेंट करून द्या, आम्ही तुम्हाला पानं देऊ आमच्या घरचे. आणि जो बारमासी लसण राहते ते पण आहे बघा इथे. किती झालं आहे आता याचे आक्षे मी बनवणार, मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अरे वा, ब्रश मिळाला आयांशला. मला वाटलं काय आहे बाबा म्हटली. हो, आणि त्याचबरोबर मिरचीचं झाड पण बघा, इथे मिरची पण लागली आहे बघा, किती मस्त ना. हा अयांच्या मिरचीचे झाड बघ बेटा, मिरची लागली आहे बघ तिथे, बघितले? मस्त छान. चला मग आता आम्ही ब्रश वगैरे करतो, मग तुम्हाला भेटूया. अले वा अयांश, तू पण जातो? जातो तू? बघा बघा, हे आमची आजोबा, हो ना, आमची आजोबा आहेत बघा, कसा मांडीवर जाऊन झोपला त्यांच्या. तुम्ही मस्त झोपता. उठ मावशी, चल उठ ना, उठ ना दादू, उठव मावशीला, उठव, उठव ना. नको नको का? अयांशची झोपच होऊन गेली बा सकाळी सकाळी. आमच्या राजनांदगावला मस्त 9 वाजता झोपून उठते आणि साकोलीला आला की 7 वाजता झोपून उठते. हो ना दादू? हो, तिकडे जायचं आहे. आमच्या तिथे अंधार अंधार राहते मस्त, कोणी उठवत नाही काय नाही, मस्त झोपला राहते. म्हणजे सकाळपासून साकोलीमध्ये किती वाजतापासून लोक उठतात बेटू? 6 वाजतापासून खिटीर पिटीर करत राहते. माझ्या दादूला उठवून दिला लवकरच, हो की नाही? अशा इकडून पण लोक येते, तिकडून पण लोक येते.
अन दादू, अन उठवून दिला. कोणी उठवलं बेटू? हे आई ना? हा, किती वाजता उठवला बेटा तुला? 6 वाजता. असं झोपू नाही दिला. आईला नाव सांगू आपण. झाडू लावते तू, आईसोबत जा.
होईल मग यायले.
करणं तर थोडा थोडा. कायची भाजी आहे?
हं?
भाजी.
फोडणीच्या वरण.
बाहू अरे. बोलाव सगळ्याले, या म्हणा जेवण करायला आमच्या घरी.
सगळेच जण या जेवण करावाले.
असं.
rakhsyabandhn
स्पेशल नाही का? अजून स्पेशल काय? फोडणीचंच वरण अजून?
फोडणीच्याच वरण.
अजून?
पोळ्या, भात.
खंड्याचा भात नाही का ग, मस्त बारीकवाला, गोडमध्ये गोड.
मक्याच्या भाकरी.
मस्त स्पेशल स्पेशल जेवण आहे. या माझ्या आईच्या घरी तुम्ही सगळेच जण जेवण करासाठी. मस्त पोरगी आली, पोरीला चाय नाही मांडून दे. पहा बरं, आम्हाला आपल्या हाताने चाय मांडून प्यावं लागते. मस्त म्हणजे 8 दिवस राहासाठी या, 10 दिवस राहासाठी या. हा कुंभकर्ण उठला पहा इकडे. अरे, गुड मॉर्निंग. हात पाय कशी ब्रश करते पा धुण्याच्या गोट्यावर बसून. म्हणतील कोणी हे का मॉडेल वे बापा म्हणून. इकडे पाय माझ्याकडे. पा पा पा, खुशबूला ओळखा.
केस पाय किती पिकले आहेत.
ब्रश बघ बघा कशी करते मावशी. हा?
आता हा द्या आईच्याकडे.
Swara, good morning. Good morning.
Offer आहे त्या निकिताकडे.
कशाचा?
तुला माहिती आहे का, फक्त परमनंट स्ट्रेटनिंग आणि स्मूथनिंग 2500मध्ये.
अच्छा.
आणि नाही का, स्पा
ते चाय मांडल्या का का मांडल्या तर सप्पा पूर्ण थंडी होऊन जाईल.
पेटव पेटव, चूल पेटवून दाखव बरं आम्हाला. मोठी गोरी गोरी दिसत आहेस ग तू.
माझ्या हाताची
तू इकडे बघ इकडे. तू कोणाजवळ बसला सांग मला, कोणाजवळ बसला? कोण आहे मामा? कुठे आहे मामा? मामा कोणता वे दाखव. अयंशू ए ना आलाय. आम्ही कायच्यासाठी आलो ना येथे साकोलीला सांग बरं. आराम करावसाठी आलो नाही का? आणि तुझी सून तर आम्हाला कामाला लावते. पाय, एका पोरीला कणिक भिजवायला लावलं. हा, एका पोरीला आता म्हणते वरण फोडणी दे म्हणते. कसा सांग बरं? नको करू. मग कोण जाईल जेवायला? आम्हाला जेवायला नाही देऊ म्हणते ते.
लग्न
अच्छा, भावाचं लग्न करून नाही का? कोटची पोरगी पाहून सांग तू.
तू आपल्या गावचीच पाहिजे होती.
सांग ना तर, कोटची पोरगी पाहून. हा? छत्तीसगडची चालत?
हो.
हो, येते व्हिडिओ मध्ये सांगतो, माझ्या भावासाठी पोरगी पहा रे वा, कोटची असेल तर सांगा नाही का? मस्त मायला डान्स करायला लावून. हो बापा, हो बापा, आम्ही मस्त माहेरी आलो आणि म्हणलो मस्त आराम भेटन. कायचा आराम भेटते, आम्हालाच कामं करायला लावते नाही का खुशबू? आई पोळी कणिक भिजव म्हणते या खुशबूले, नाही तर तुला पोळी नाही देईन म्हणते, जेवायलाही नाही देईन म्हणते. असे ब्लॅकमेल करतात. मग चाय नाही भेटली आम्हाला सकाळी.
हसून राहिलीस तू. तूही नाही रागवस आपल्या सुनेले का माझ्या नातनीला कामं करायला नको लावूस बा म्हणून. हो, आता रागव. हे पाय, हे आली कढीपत्ता धरून. हो, जेवण नाही दिसेल का आम्ही स्वयंपाक नाही करून तर? कॅमेऱ्यामध्ये आला पाहिजे म्हणून. पाय खुशबू. मस्त. स्पेशली मनीषा के हाथ का है ना इडली ढोकळा. अगं आई, कंट्रोलचे तांदूळ आहेत का ग? मस्त अप्पे बनवून ना उद्या वगैरे. आई मागे जी जी आली होती, मोठ्यानं घाललं. आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत. बघा, तयारी सुरू आहे आमची. आता आम्ही आता रक्षाबंधन करणार आहोत. इकडे खुशबूची पण तयारी सुरू आहे. चला, पटापटा आवरा. मटकी बाई एवढी गोरी असून सुद्धा किती क्रीम लावते, बाप रे बाप. चला, आपण बघू किती तयारी झालेली आहे. तर बघा, होममेड लाडू आमचे मस्त. बघा, आम्ही सगळेजण रेडी झालो आहोत. झाली का खुशबू तयारी? चला, आता राखी बांधूया आपण.
खुशबूचा खूबसूरतीचा राज गुलाबजल.
राज. अच्छा, तो गुलाबजलचे प्रमोशन करून राहिली पाय फुकट फाकट.
गुलाबजल लगाना, इससे ग्लो आता है.
किती छान छान दिसत बा. कुर्वे फॅमिलीच्या पोरी बघा किती स्मार्ट आहेत, ओके नाही? छोटी, मोठी, सर्वात मोठी.
सर्वात मोठी.
हो, रेडी झालाय रे मस्त. काय घातलं धोतरू? दाखव इकडे बघ अयाश. हाय कर बेटू, हाय. अशा बशा बशा.
ही बघा फ्रेंड्स, ही माझी मोठी ताई आहे. हिचं नाव आहे मंगला. तर आम्ही दोघे मिळूनच आलेलो होतो साकोलीला. तर माझा दादा रेडी झालेला होता मस्त. तर आम्ही इथे अक्षवान करायला तयार झालो. आधी मोठ्या ताईने अक्षवान केलं आणि मस्त छान अशी राखी बांधून दिली. सगळेच जण आलेले होते राखी बांधायसाठी. खूप छान वाटत होतं, कारण की सगळी फॅमिली सोबत होतो आम्ही. माझी साकोलीला राहते आत्या, ती पण आलेली होती, कारण ती दुसऱ्या भावाला पण बांधायला जाणार होतं. म्हणून आम्ही सकाळीच मस्त अक्षवान वगैरे केलं, राखी वगैरे बांधून घेतलेली होती. छान तयारी वगैरे पण केलो आम्ही मस्त आणि आमची राखी स्टार्ट झालेली होती. तर फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर नक्की करा.
तर त्याच्यानंतर ताईच्या नंतर मी राखी बांधायला घेतली आणि मस्त राखी वगैरे बांधलं. आणि थोड्या थोड्या वेळात मी तिला, खुशबू शूटिंग करत होती की नाही, तिला सांगत होती की असं कर, तसं कर. तर सगळेच जण मस्त हसत होते की असंही करायला लावते, तसंही करायला लावते बा म्हणून. आणि आपल्याला असं वाटतं की सगळे क्लिप आलेच पाहिजे आपल्या व्हिडिओमध्ये म्हणून. आणि मी आता 2-3 दिवसासाठी साकोलीला आलेली आहे आणि लवकरच गावी जाणार आहे. तरी पण साकोलीमध्ये जे जे मोमेंट मी कॅप्चर करू शकते ते ते करणार आहे. आणि स्पेशली मी नारळचे लाडू केलेले होते, कारण की मॉर्निंगलाच आम्ही राखी बांधली, त्यामुळे मिठाई घेऊन नाही आणली. तर मस्त तुरंतच मी फ्रेशच असे लाडू केले नारळचे. मस्त नारळला भाजून वगैरे घेतलं, त्यात टाकली साखर आणि इलायची पावडर आणि मस्त त्याला असं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं दूध टाकून त्याला
म्हणजे असं मिक्स केलं आणि त्याचे मस्त लाडू केलेत मस्त फ्रेश. आणि आमच्या दोघांची राखी बांधून झालेली होती. त्याच्यानंतर आत्याने पण राखी बांधलेली होती. तुम्ही इथे बघू शकतात, ही माझी मोठी आत्या आहे. एक आत्या येणार आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर बघाल फ्रेंड्स, माझ्या अशा दोन आत्या आहेत आणि दोन हे भाऊ असे, म्हणजे माझे भाऊ, माझे पप्पा वगैरे चार बहीण भाऊ आहेत आणि आम्ही तिघेजण आहोत. माझे काकाचे मुलं मुली पण दोन दोन आहेत, मस्त छान, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. याच्या आधी जिनं राखी बांधलेली होती ते काकाची मुलगी आहे. तर असे करून सगळ्यांनी राखी वगैरे बांधलेली आहे आणि राखीचा कार्यक्रम आमचा खूप छान असा पार पडलेला होता. आणि स्पेशली आम्ही मस्त डाळवांगा बनवलेला होता, मस्त याचे पकोडे, आलू भजे केले होते, पकोडे केले होते, लाडू होते आणि खीर होतं. असं जेवणामधला आमचा मेनू होता. आणि इथे ओम तर एवढी बदमाशीपणा करत होता की खूप जास्त. सर्वांनी एकामेकांना राखी बांधली आणि खुशबूनी स्वतःच्या हाताने होममेड राखी तयार केली म्हणून स्वराला दिली की तू हे अयांशला बांधून दे म्हणून. तर आज पण अयांशला स्वराने मस्त राखी बांधून दिलेली होती, तर त्याला घेऊन मी बसली आणि आमची राखी वगैरे मस्त संपन्न झाली कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणाची तयारी केलीत. मस्त गरम गरम मी पकोडे वगैरे काढलेत आणि वाढायला वगैरे घेऊन आलेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला प्लीज कमेंट करून सांगा तुम्ही. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता मी कारण की माहेरी आहे तर खूप छान मला असं वाटत आहे. माहेरचे दिवस किती पण राहिलं तरी कमीच असतात. सगळ्यांनी लाडू टेस्ट केलेले होते, पण मीच लाडू केले तर मी खाल्लेला होता म्हणून टेस्ट करून बघितला, इतका छान लाडू झाला होता की खूप जास्त. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो आणि असा आमचा दिवस गेला. तर भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.